गुड मॉर्निंग गाईज, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज तुम्ही बघू शकता आम्ही दोघे चाललो कॉलेजला. यो माझा ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर.
हा ड्रायव्हरच आहे. दुलोरा बिगिनिंग, दुलोरा बिगिनिंग आहे.
हॅलो गाईज, चला आम्ही चाललो कॉलेजमध्ये.
हो काय समोर बघा, ही योच तो धुलीचा कारण आहे. इथं धूल बघा बाजूलाच कवरी पडले आणि एक तरी ट्रक गेला ना तरी आम्ही धुलेन भरतो. म्हणून मी आता डोक्याला जरा यालवले रुमाल घेतले, कारण की हे रिस्क नाही जेव्हाचा. आता पोचू बघू कॉलेजला, तुम्हाला जरा दाखवते जर्नी.
मी करता
शेट चेक पेट्रोल बघा,
शेठ कोणता शेठला पैसे देत नाही आपण.
पेट्रोल टाकायला थांबवले शेटनी आता इथं दिव्या नाव सदर. आता डायरेक्ट इथं कॉलेजला गेल्यावर बघू आता काय विषय आहे त्या.
कॉलेजला एकशे दोन.
हे जरा जास्त टाक.
अरे नको पैसा हे पण नाही टाका जास्त, गाडी आपल्यावर चालत राहत नाही.
अरे आज जरा ट्रॅफिक कमी दिसतंय, नाही तर नाही जाऊ अख्खा जामच असते इकडे या तर मागे पण तर इथं काम चालू आहे म्हणून जरा ट्रॅफिक असते का का नॉर्मल, पण आज एकदम नाहीच. अचानक होले का माहित नाही, ट्रॅफिक नाही आज. काय आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो कॉलेजला. कळवा काय काय आता कॉलेजला आलतो म्हणून हे पोरं भेटले.
बस का भाई, ठेव ना, ठेव ना, मैंने सांगितले त्या काम कर ना.
डायरेक्ट एक वर्षानंतर कॉलेजला आले भाई. काय आता कॉलेजच्या क्लासरूम मध्ये पोहोचलो. हे बघ या हे काहीतरी बोल यार, कॉलेजला आल्यावर का ते दिवसांच्या कला कॉलेजला अजून कोणी येले नाही, आम्हीच पोचले वाटते. पोरा पोरा कोण नाही ना अजून. हा
सेव्हन फ्लोर कॉलेज लेक्चर काही आहे का नाही?
हा का सेव्हन फ्लोअर आम्हाला बसवले. आमचं म्हणजे क्लास कतवा कतवा आपला सेकंड फ्लोअरवर ना, सेकंड नाही फर्स्ट फ्लोअरवर आमचं क्लासरूम. आम्हाला डायरेक्ट सेव्हन फ्लोअरवर पाठवले. ते सांगायचं गेल्या वर्षीच्या पोरांना बसवला जात आहे बरोबर, आम आमचीच नशीब करा पण आता पुढच्या वर्षी शंभर टक्के पुढच्या वर्षीच्या पोरांना पण बसू देईल सेकंड फ्लोअरवर, फर्स्ट फ्लोअरवर, आम्हाला आहे बोलू. ते सांगायचं ही अजून पोरं आली आता. वाघले वाघले पुरे वागून लासी देतो तो गया तो गया
वाघ आले वाघ, दिव्याचा वाघ. आता व्लॉग मध्ये ऍड ना तू.
खाली बरोबर आई असते. काय जात दिल्या सव्वा बारा, सगळी पोरा जमल्यान तर मॅडमचा काही पत्ता नाही.
काय दादा सुटले कॉलेज. बाईकचं बाईकचं जरा मीटिंग चालू आहे, जरा फोन फोनवर जरा मीटिंग चालू आहे ती.
मीटिंग चालू होता जरा.
पोरं चालले काय जाता मी रिक्षाला घरात जाता चालले काय तरी.
यो माणूस टाकून चालले.
यो माणूस म्हणा टाकून चालले. आता मी घरात जातो. तर आता मी चाललो घरा रस्त्यांच्या चालत, कारण की फुटपाथवर गर्दी आहे. काय जाता मी माजिवड्याला पोहोचल्यावर ना ते तिकडे जे माझ्यासोबत होतं ना ते मागेच राहिल्यात. आता आता मी पोहोचलो इथं, बघू रिक्षा भेटते का. तर पोरांनो आता मला भेटल्या नाही ना, आम्ही आम्ही ओलाव बघतो.
सदरीचे रुपयेच फक्त. हे बघा, अठ्ठेचाळीस.
कवर हिशोब कर.
हे सोळा जे आपण
नाही भेटली पण एस टी भेटली. आता एस टी ला चाललो, ट्रॅफिक तर थोडी. काय मी गेलतो जिम मध्ये ना, जिम मध्ये एक ब्लॉगर भेटला आपला कालचाच ब्लॉगर ना.
हा माझा कालचाच ब्लॉगर. आता अर्जुन ये का जिमला?
भाई नाचून दाखव देत आम्हाला, भाई नाचून दाखव लवकर यार. हे एकदाच चान्स असतो बहुतेक, पण जाऊ दे. इथं आपला आयुष पण आले, बोल ना काहीतरी.
बोलू सर. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केला त्यांनी त्यांनी लवकर सबस्क्राईब करा, नाही तर तोडण्यात येईल.
जाऊन देतो काय जाता,
<laughs>
जाऊन जाता आपण जिम करूया.
Athletes, hey guys, athletes are here. ये <laughs>
वाह क्या सीन है!
चला रे, धावा धावा पोरांनो.
काय दोन हजार सव्वीस चा कमबॅक चालू आहे आमचा. जिम मध्ये जातो बाहेर जरा रस्त्यावर गाड्या चालू आहे म्हणून जिम मध्ये जिम मध्ये धावतो.
त्याला दुसरी जागा दिली नाही का तुम्हाला? दुसरी जागा दिली नाही का? धावा धावा. इकडे आधी बॉय आपला वर्कआउट करते एकदम क्लास. तुम्ही त्याच्या पंप बघू शकता, हाताचं एकदम हे दिसतात बायसेप्स, गोळे, काही बोला तरी चालेल. आणि इथे रेस लागलेली आहे आणि इथे आयुष आपला एका हाताने काय करत आहे माहित नाही, एका हाताचीच प्रॅक्टिस करत आहे. काय करतो रे तू? ट्रायसेप्स. ओके. आणि हा आता वजन चेक करत आहे, बघूया केवढा वजन आहे याचा. याचा वजन आहे त्रेसष्ट किलो. नाही रे, सहासष्ट आहे, सहासष्ट किलो आहे.
ते धावून काय जस्ट आता धावून वजन कमी गेला. काल ना माझा वजन सिक्स्टी सेव्हन होता, आज सिक्स्टी सिक्स
बस बंद करो, ये भगवान से गुजारिश है, बंद करो.
आज सिक्स्टी सिक्स केला मी.
ओके. अरे वा अर्जुन, नवीन मोबाईल घेतला मी, मला शुभेच्छा कधी देशील?
Congratulation.
Thank you thank you.
त्याला असेल त्याला.
<laughs> माझा आहे मोबाईल.
काय बोलत होता?
तुला वाटते मी असा घाबरेन बोलायला, नर्वस होण्यासाठी? मी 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 नाही, ते नाही बोलू शकतो. हे बाहेर जाणार मला माहिती आहे. So guys, please like, share and subscribe. First vlog आहे, तुम्हाला आवडेल नाही आवडेल तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. जे काही कॉम्प्लिमेंट असेल किंवा जे काही इम्प्रूव्हमेंट असेल तुम्ही नक्कीच सांगा. याला याचा पहिला व्लॉग असणार आहे. याने घेतला नाही तर ती त्यांची चुकी आहे, कारण की माझ्या मुले हा फेमस होणार आहे, मला माहिती आहे. धन्यवाद. Keep it up guys.
येस. तर काय, आता मी जिमच्या घरी आलतो आणि कधी आलो होतो, म्हणजे जेवण वगैरे झालं आणि आता मी असं चालायला निघालो होतो आणि मला तेवढ्यात हर्षचा कॉल आला आणि तो मला बोलतो की अं, तिथं आपल्या अड्ड्यावर आहे वर, तिथं बोलत होता काही काम आहे. आणि मी थोडा इथं आलो होतो हर्षला बघायला. Harsh, why are you sleeping bro?
Yes guys, how are you guys all?
चल ना वर जाऊ यार, चल ना वर जाऊ, वर जाऊ चल ना.
हा,
काय जेवले का?
how are you guys?
तर काय, तर आता आम्ही जाता वर जरा कालचा म्हणा व्लॉग पण एडिट करायचा, तो जरा एडिट करतो मी.
जेवतो आता मी.
आजच्या व्लॉगसाठी फक्त एवढाच,
गाईज, मी येतो आंघोळ करून. गाईज, तुम्ही थोडं जॉईन राहा ब्लॉग मध्ये. आहे तो कॉन्टेंट देईल, कॉन्टेंट देईल.
सगळे ऐकू नका. आजच्या व्लॉगसाठी फक्त एवढाच, आजच्या व्लॉगसाठी फक्त एवढाच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.